Kothrud सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्यरात्रीच्या गोळीबाराने सुरू झालेली ही कथा आता गुंड Nilesh Ghaywalच्या फरारीपर्यंत पोहोचली आहे. त्याच्या नावाशी जोडले गेलेले Ram Shinde, Rohit Pawar, Sunanda Pawar आणि इतर नेत्यांचे नेटवर्क, हे सगळं कसं घडलं, का घडलं आणि याचा परिणाम काय होईल, चला या प्रवासात सविस्तर उतरून पाहूया. तयार आहात ना? चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री पुण्याच्या कोथरूड भागात एक धक्कादायक घटना घडली. शिंदे चाळजवळ एका सामान्य वाहन चालकाच्या गाडीला साईड न दिल्याच्या किरकोळ वादातून Nilesh Ghaywalच्या टोळीने भर रस्त्यात गोळीबार सुरू केला. धडा धडा गोळ्यांचा आवाज घुमला आणि प्रकाश मधुकर धुमाळ नावाच्या छत्तीस वर्षीय तरुणाला दोन गोळ्या लागल्या. तो गंभीर जखमी झाला आणि तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आला. हा गोळीबार केवळ दहा सेकंदांचा होता, पण त्याने पुण्याच्या गुन्हेगारीच्या इतिहासात नवं पान भरलं. कोथरूड हे पुण्याचं उच्चभ्रू क्षेत्र. इथे केंद्रीय मंत्री, माजी मंत्री, राज्याचे मंत्री आणि खासदार राहतात. तरीही अशा ठिकाणी गुंडांचा मनमानी चालू असल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. Pune पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि घायवळ टोळीतील मयूर खुंबरे, रोहित आखाडे, गणेश राऊत, मुसा शेखसह सहा गुंडांना अटक केली. पण मुख्य आरोपी कुख्यात गुंड निलेश बन्सीलाल घायवळ मात्र फरार आहे. तो लंडनला पळून गेला असल्याचं उघड झालंय आणि यातच राजकारणाची एंट्री होते. Nilesh Ghaywal हा वीस वर्षांपासून गुन्हेगारी क्षेत्रात सक्रिय आहे. त्याच्यावर खंडणी, मारहाण, टोळी प्रकरणासह अनेक गुन्हे दाखल आहेत. नुकतेच Pune पोलिसांनी त्यांच्या टोळीवर मकोका म्हणजेच महाराष्ट्र नियंत्रित गुन्हे कायदा लागू केला. पण गुन्हा दाखल होतात तो कसा परदेशात गेला याचं उत्तर मिळालं नाही. तोपर्यंत राजकीय वाद भडकला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी विधान परिषदेचे सभापती आणि भाजप नेते Ram Shinde यांच्यावर थेट आरोप केले. Rohit Pawar म्हणाले, Ram Shinde ज्या गुंडाला विधान भवनात राजरोसपणे घेऊन फिरतात त्याच्याच टोळीने कोथरूडमध्ये गोळीबार केला. Nilesh Ghaywal हा शिंदे सरांचा जवळचा आहे. त्याला देशाबाहेर पळवण्यामागे शिंदेचाच हात असू शकतो. हा आरोप ऐकून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. Rohit पवारांच्या या वक्तव्याने सोशल मीडियावर वादळ सुचलं आणि लगेचच पुरावा म्हणून एक जुना व्हिडिओ समोर आला. त्यात Nilesh Ghaywal Ram Shinde यांच्या प्रचार सभेत भाषण करताना दिसतोय. घायवळ म्हणतो, Rohit Pawar हे दादा म्हणायच्या लायकीचे नाहीत, आपल्याला भूमिपुत्र आमदार हवा, रोहित सारखा नाही. हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि शिंदे यांच्या अडचणी अजून वाढल्या.
काही दिवसांपूर्वीच जामखेडमधील एका कार्यक्रमात Ghaywal Shinde यांच्या पायाला स्पर्श करताना दिसला होता. हे सगळं कनेक्शन कसं? Ram Shinde हे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघाचे नेते. तिथे Ghaywalचा प्रभाव असल्याचं बोललं जातं. Rohit Pawar हेही त्याच मतदारसंघाचे आमदार आहेत आणि दोघांमध्ये निवडणुकीत जुना वैर्य आहे. पण मित्रांनो, राजकारणात प्रत्युत्तर देणं म्हणजे काय ते भाजपने दाखवलंच. Rohit Pawar आंच्या आरोपानंतर भाजपनेही व्हिडिओ आणि फोटोंचा पलटवार केला. त्यांनी Rohit Pawar आणि Nilesh Ghaywalच्या भावाची सचिन Ghaywalची जोड्या समोर आणल्या. एका फोटोत दिसतं रोहित आणि सचिन एकत्र बोलताना. भाजपकडून सवाल आला, शस्त्र परवान्यासाठी अर्ज कसा करायचा याचं मार्गदर्शन Rohit Pawar करत होते का? मग आणखी एक धक्का, Rohit Pawar आंच्या मातोश्री Sunanda Pawar यांचा Nilesh Ghaywal सोबतचा व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ कोविड काळातील आहे, तेव्हा Ghaywalने एका शाळेच्या मदत केली होती. Sunanda Pawar म्हणाल्या, Nilesh भाऊंचे मी मनापासून आभार मानते. तुम्ही खूप गरजेची गोष्ट या शाळेला दिली, याच्यासाठी तुमचे मनापासून आभार. हा व्हिडिओ आता राजकीय शस्त्र बनला आहे. भाजप म्हणते, तुम्हीच गुंडांचे कौतुक करताय, मग शिंदेंवर आरोप कशासाठी? आणखी एक धक्कादायक तथ्य, Nilesh Ghaywalला गुन्हा दाखल असतानाही पासपोर्ट कसा मिळाला? तपासात उघड झालं की त्यांनी आडनाव बदलून Ghaywal केलं आणि अहमदनगरमधील बनावट पत्ता दिला. तिथे कोतवाली पोलिसांनी व्हेरिफिकेशन केलं नाही. त्यातच त्यांचा भाऊ सचिन Ghaywalला गृह राज्यमंत्री योगेश कदम यांच्या स्वाक्षरीने शस्त्र परवाना मिळाला. Pune पोलिसांनी नकार दिला होता, तरीही Rohit Pawar म्हणतात हे गुजरात कनेक्शन आहे. अहमदाबाद मार्गे तो लंडनला गेला. Pune पोलिसांनी पाच ऑक्टोबरला Ghaywalच्या कोथरूडमधील घरी छापा टाकला. तिथे बंदुकांच्या जिवंत गोळ्या, रिकामे पुंगळे आणि महत्वाची कागदपत्रे सापडली. Nileshकडे शस्त्र परवानगी नाही, त्यामुळे नवीन गुन्हा दाखल झाला. पोलीस आता त्याच्या संपत्तीची चौकशी करत आहे. मकोका अंतर्गत एलओसी जारी केलंय, पण तो स्वित्झर्लंड किंवा लंडनमध्ये असल्याचे सांगितलं जात आहे. हे प्रकरण फक्त गोळीबारापुरतं मर्यादित नाही. पुण्यात गेल्या काही महिन्यात नाना पेठेतील आयुष कोमकर हत्याकांड, वनराज आदेंकर खून अशा घटनांनी गुन्हेगारीचा आलम वाढला आहे. कोथरूड पोलिसांनी Ghaywal टोळीवर धिंड काढली, गुंडांना रस्त्यावर फिरवलं, पण मुख्य मास्टरमाइंड फरार. काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ म्हणतात, भाजप सरकार गुंडांना संरक्षण देतोय. कोथरूडमध्ये मॅन पॉवरसाठी गुंडांचा वापर होतो. सुप्रिया सुळे यांनीही Devendra Fadnavis आंना टॉन्ट मारलं, कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करा. हे प्रकरण दाखवतंय की गुन्हेगारी आणि राजकारण यांच्यातलं जाळं किती घट्ट आहे. Nilesh Ghaywal सारखे गुंड नेत्यांच्या प्रचारात बोलतात, मदत करतात आणि बदल्यात संरक्षण मिळतात. Rohit Pawar आणि Ram Shinde यांच्यातलं वैर्य आता विधानसभेच्या निवडणुकीत आणखी तापेल. Pune Police तपास करतायत, पण प्रश्न असा की राजकीय दबाव येत नसेल तर गुंडांना पासपोर्ट कसं मिळतंय? सामान्य नागरिकांना सुरक्षिततेची हमी कधी मिळेल? मित्रांनो, ही होती कोथरूड गोळीबार प्रकरणाची सविस्तर कथा. गुन्हे आणि राजकारण यांचा मेळ कधी संपेल हे वेळच सांगेल. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून आम्हाला सांगा, सरकार किंवा नेते जसे गुंड्यांसोबत फिरतात, त्यांची मदत करतात आणि त्यांना जेलपासून वाचवतात, हे कितपर्यंत योग्य आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.